अंतरवालीला लाठीचार्ज होणं आणि लागली शरद पवारांनी जरांगेंची भेट घेणं हा निव्वळ योगायोग म्हणणं चूक ठरतं. फडणवीस सोडून जरांगेंकडून सगळे सॉफ्ट टार्गेट होणं पवारांकडे बोट दाखवतं. राजेश टोपे जरांगेंसोबत दिसणं, पुढारी गावबंदी असताना फक्त रोहित पवारांना प्रवेश देणं पवारांकडे बोट दाखवतं. बारसकर महाराज पुरावे देणार त्याच दिवशी जरांगे यांचं हायपर होणं बरेच गुपितं फोडतं. नेमकं घडलंय काय? शिंदे तुमसे बैर नाही, फडणवीस तेरी खैर नाही. अंतरवाली सराटीमध्ये देण्यात येणाऱ्या या घोषणाच मराठा समाजाच्या मनात काय चाललंय याची प्रचिती सध्या देत आहे. मराठा आंदोलनाच्या सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून साक्षात देवच बोलत असल्याचं एक चित्र निर्माण झालं होतं. जरांगे पाटील म्हणतील ती पूर्व दिशा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मराठ्यांची वज्रमूठ तयार करून जरांगे पाटील आंदोलनाचा किल्ला लढवत असतानाच आता त्यांची तीच वज्रमूठ सैल होत आहे. समाजातीलच काही नेते त्यांच्यापासून वेगळे होत आहेत. त्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर एक नाव येतं ते म्हणजे अजय बारसकर महाराज, तर दुसरं नाव येतं म्हणजे संगीता वानखेडे. ही दोन नावं गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आली आहेत. मनोज जरांगे पाटील हे राज्यातील एका नेत्याच्या सांगण्यावरून आंदोलनाची दिशा ठरवत असल्याचा आरोप दोघांकडून करण्यात आला. जरांगेंच्या पाठीमागे असलेला तो मोठा नेता म्हणजे शरद पवारच असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा ऊत यायला लागला. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आता राजकीय वळण यायला सुरुवात झाली आहे का? खरोखर पुन्हा एकदा शरद पवारांनी जातीचं राजकारण खेळण्याचा प्रयत्न केलाय का? अशा काही प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. राज्यात ज्यावेळी शरद पवारांची सत्ता नसते त्यावेळी ते अधिक जोमानं राजकारणाची सूत्र हलवत असतात असं म्हटलं जातं. पवारांची सत्ता नसते त्यावेळी जातीचं कार्ड खेळून शरद पवार समाजात असंतोष पसरवतात, जाती जातीत भांडणं लावतात असा थेट आरोप त्यांच्यावर याआधीही झाला. राज ठाकरेंनी तर आपल्या अनेक भाषणातच याचा जाहीरपणे समर्थन केलं. आताही राज्यात पवारांची सत्ता नसताना अंतरवाली सराटीमधून सुरू झालेला मराठा आंदोलनाचा लढा पवारांचीच देण असल्याचं म्हटलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सुरुवातीला राष्ट्रवादीचे नेते राजेश टोपे आणि पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांनी हवा दिल्याचं बोललं जातं. मनोज जरांगे पाटील यांच्या सभा, वाहनांचा ताफा याचा सर्व खर्च कोण करतंय असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा गावखेड्यातील मराठा बांधव हा खर्च उचलत असल्याचं म्हटलं जातं. परंतु खरं पाहिलं तर याचा लेखाजोखा कधीच समोर आलेला नाहीये. आताही अजय बारसकर महाराज हे एकेकाळी जरांगे पाटलांच्या आंदोलनाशी जुळलेलं नाव आता त्यांच्या विरोधात उभं ठाकलंय. जरांगेंच्या कोणाशी गुप्त बैठका झाल्या, जरांगेंना भेटायला आलेले वकील नेमकं कोण होते आणि कोणी पाठवले होते, त्यांचा खर्च कोण करतंय असा काही रोकडा सवाल महाराजांनी जरांगेंना विचारला. परंतु त्याची थेट उत्तरं न देता जरांगेंनी वेळ मारून नेल्याचं सगळ्यांनी पाहिलं आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर सुरुवातीला जरांगे पाटलांच्या आंदोलनाला डोक्यावर घेणाऱ्या वेळप्रसंगी छगन भुजबळांसह त्यांच्या कार्यकर्त्यांना शिंगावर घेणाऱ्या संगीता वानखेडे याही आता जरांगे पाटलांच्या समोर उभ्या ठाकल्यात.
त्यांनी तर जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार असल्याचाच थेट आरोप केला. हे सर्व डॉट जोडल्यास व आतापर्यंतची शरद पवारांची जातीची समीकरणं पाहिल्यास खरोखर जरांगेंच्या मागे शरद पवारांचा हात असल्याची शंका निर्माण होते. जरांगे पाटलांच्या मागे शरद पवारच असल्याचं आणखी एक कारण म्हणजे जेव्हापासून जरांगे पाटलांनी मराठा आंदोलन सुरू केलं तेव्हापासून एकदाही उपमुख्यमंत्री अजित पवार हे जरांगेंना भेटण्यासाठी गेलेले नाहीयेत. मुंबईतलं आंदोलन सोडवण्यासाठीही अजित पवार गेले नव्हते. त्यामुळे यामागे शरद पवार असल्याचं माहिती असल्यामुळेच अजितदादांनी जरांगेंशी दुरावा ठेवलाय का अशीही चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असलेला टोकाचा विरोध ही शंका अजूनच अधोरेखित करत आहे. राज्याच्या राजकारणात शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी सुप्त लढाई सुरू आहे. त्यातूनच शरद पवार जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून फडणवीसांवर वार करत असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार यांना फेवर करून जरांगे पाटील फडणवीस यांच्यावर मराठा आंदोलन शेकत आहे. आता देखील अजय महाराजांच्या आरोपांमागे फडणवीस यांचं डोकं असल्याचा संशय जरांगे पाटलांना. त्यामुळे अंतरवाली सराटीमधून जरांगेंनी थेट फडणवीस यांच्या मुंबईतील सागर बंगल्यावर कूच केली आहे. राज्यात मराठ्यांच्या आरक्षणाला फडणवीसांचाच विरोध असल्याचा आरोप जरांगेंकडून वारंवार होतोय. त्यामुळे जरांगे पाटील, अजय बारसकर महाराज, संगीता वानखेडे हे सर्व मंडळी प्यादी आहेत. यांच्या मागून खरी सूत्र फडणवीस आणि थोरले पवारच हलवत असल्याचं सुद्धा बोललं जातंय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.